ॲपलने आयफोन 17 लॉन्च केला तसं त्यांच्या प्रत्येक लॉन्चच्या किमतीची चर्चा ही होते. पण यावर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधून आपल्यापर्यंत घासून गुळगुळीत झालेला जोक तर हमखास फॉरवर्डेड आलेला असतो. तो म्हणजे आयफोनची किंमत ज्यांना परवडत नसेल त्यांनी किडनी कुठे विकता येईल याची व्यवस्था करावी. पण शरीरातल्या एका महत्त्वाच्या अवयवाची किंमत आपल्याला कधी लखपती करोडपती बनवू शकते याचा खयाली पुलाव सुरू होतो. शरीराचा तो अवयव विकून आयफोन घेण्याची फॅन्टसी असते. यातला पहिला भाग झालाय. म्हणजे एका माणसाने किडनी विकलीये, पण आयफोनसाठी नाही, श्रीमंत होण्यासाठी नाही, तर एका मजबुरीने, हतबलतेने. काय आहे ती गोष्ट, नेमकं कारण काय ज्याच्यामुळे त्यांच्यावर ही वेळ आली, हेच जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात Acharya Media. चंद्रपूर जिल्ह्यातल्या नागभीड तालुक्यातील एक शेतकरी रोशन कुडे. त्यांची 4 एकर शेती होती. कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी ते फायदेशीर ठरत नसल्याने त्यांनी दुसरा व्यवसाय करण्याचं ठरवलं. तो म्हणजे दूध व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यांनी गाई खरेदी केली आणि म्हणून 2 सावकारांकडून प्रत्येकी 50,000 रुपयांचं कर्ज घेतलं. पण नशिबाची साथ त्यांना मिळाली नाही. व्यवसाय सुरू असतानाच गायी मेल्या, पिकं बुडाली आणि संकटाची मालिका सुरू झाली. सावकारांनी जर तू कर्ज फेडलं नाहीस तर दिवसाला 5-10 हजाराचा व्याज द्यायचा अशा धमक्या देऊ लागले. 1 लाखाचं कर्ज फेडण्यासाठी त्यांनी 2 एकर जमीन, ट्रॅक्टर, दागिने विकले. चक्री व्याजामुळे ते 1 लाखाचं कर्ज तब्बल 74 लाखावर गेलं. जे होतं नव्हतं ते सगळं विकल्यावर सुद्धा सावकाराचं पोट भरलं नाही. म्हणून त्यातल्याच एकाने किडनी विकण्याचा विचित्र सल्ला दिला. हतबल निराश झालेला कुडे एका एजंट मार्फत कोलकात्याला गेले. तिथे त्यांची टेस्ट चाचण्या करण्यात आल्या आणि तिथून कोंबडियामध्ये नेत त्यांची सर्जरी करून त्यांची किडनी काढून घेण्यात आली. कुडे यांनी किडनी 8 लाखांना विकली. एकाचे पैसे देऊ शकले नाही म्हणून त्या सावकाराने दुसऱ्याकडे पाठवले. अशी 4-5 जणांची टोळी आहे असं कुडे म्हणतात. हे प्रकरण आता पोलिसांकडे गेलंय. ते तपास करतायत. त्यांनी 6 आरोपींवर गुन्हा दाखल केलाय. रोशन कुडे व त्यांच्या परिवाराचं पुढे काय, त्यांनी कोणाकडे बघायचं? आता गुन्हा दाखल होईल आणि उद्या कदाचित त्यांना जामीन मिळेल आणि परिस्थिती जैसे ते राहील. आपण आपल्या देशाला कृषीप्रधान देश म्हणून अभिमानाने मिरवतो. इतक्या कोटीची कर्जमाफी केली म्हणून सत्ताधारी टिमकी वाजवतात, पण याचा फायदा शेतकऱ्याला होतो का? ज्याला आपण अन्नदाता म्हणतो त्याचा जीव आज धोक्यात आहे. कृषी क्षेत्रात आज अनेक प्रयोग होत आहेत, नवनवीन टेक्नॉलॉजी विकसित केल्या जात आहेत, पण या सगळ्यात माणुसकीचा प्रयोग करण्याचं विसरतोय, चुकतोय आपण शेतकऱ्यांना गृहीत धरून, त्यांच्या संयमाची परीक्षा बघून. हे सरकारच्या आपल्या लक्षात येईपर्यंत जास्त उशीर नाही झाला म्हणजे मिळवलं.